जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो. मित्रांनो, मजा आली की नाही? आपले डिमांड आणि सप्लाय झोन परफेक्टली ते काम केलेले आहे, चांगला रिवॉर्ड मिळालेला आहे. आता उद्या गुरुवारी एक्सपायरी आहे, निफ्टीमध्ये काय होणार काय नाही, कुठून चांगले रिवॉर्ड मिळणार, सगळं डिस्कसमध्ये डिटेलमध्ये डिस्कस करूया, राईट. चला तर मग आधी समोर जाण्याआधी मी डिस्कस करतो की काल जे मी व्हिडिओ तुमच्याकरता घेऊन आलेलो होतो त्याचे रिवॉर्ड काय आहे. बघा तुम्ही इथे मी एक सप्लाय झोन दिलेला, राईट, आणि सांगितलं होतं की हा सप्लाय झोन मध्ये दम आहे, काही ना काही रिवॉर्ड तुम्हाला मिळणार. सो ट्वेंटी नाईनला मार्केट ओपन झालं, आपल्या सप्लाय झोन मध्ये गेलं आणि इथं एक एकशे वीस पॉईंटचा आपल्याला आपल्या एंट्री प्राइसवरनं फॉल मिळालेला आहे, जो की परफेक्ट होता आणि क्विक होता, राईट. Then नंतर आपण इथे बघा, मी क्लोजिंग बद्दल सांगितलं होतं, जर गॅप अप ओपन झालं तर क्लोजिंगवर येणार आणि वरती जाणार. तर तुम्ही बघू शकता इथे पण आपल्याला नाईन्टी पॉईंटचा एक नाईन्टी टू नाईन्टी फाईव्ह पॉईंटचा आपल्याला एक रिवॉर्ड मिळालेला आहे. मी सांगितलं होतं गॅप अप ओपन झालं तर क्लोजिंगवर येणार आणि क्लोजिंगवरनं वरती जाणार, गॅप डाऊन ओपन झालं तर क्लोजिंगवर येणार आणि पडणार. सो परफेक्टली इथे दोन ट्रेड तुम्हाला माझ्या हिशोबाने लाईव्ह मार्केटमध्ये तर ते तुम्ही शोधू शकता, पण माझ्या हिशोबाने जे मी व्हिडिओ घेऊन येतो त्यावर तुम्हाला परफेक्टली ट्रेड मिळालेले आहे, राईट. आता तयारी करूया उद्याची, काय होणार काय नाही. मी डायरेक्शन सांगितलं होतं तुम्हाला, अप जाणार, कुठे सांगितलं होतं इथे, राईट. आता लक्षात घ्या काय सांगितलं होतं, इथनं हे जर तोडलं तर अप जाणार. बघा हे पुल बॅक तर येणार छोट्या टाइम फ्रेम मध्ये, राईट, बरोबर. आता काय, आता मोठ्या टाइम फ्रेमवर इथे एक स्विंग रेडी झालेला आहे. सो हा लास्ट डेस्टिनेशन असू शकतो, ठीक आहे. मी मार्जिनली थोडं हे ब्लॅक लाईन वरती ठेवलेली आहे, त्याचा काय ठेवलेली आहे ते मी सांगतो. सो हे लास्ट डेस्टिनेशन असू शकतं, ह्या वरती निघत आहे मार्केट त्याच्यामध्ये आणि इथनं एक फॉल येऊ शकतो चार्ट वरती. सो हे नोट करा. सो नोट करा value twenty three two seven seven आणि वरती मध्ये twenty three three six nine, एक पॉईंट मी बफर ठेवला तिथे. चला, सो इथे एक फॉल आपण एक्सपेक्ट करू शकतो अशा पद्धतीने, बट कन्फर्मेशन घ्यायचं वन मिनिटमध्ये जाऊन आपल्या डायरेक्शननी मार्केट यायला रेडी आहे की नाही, राईट, इतकं लक्षात ठेवा. जर याला तोडतो, जर कारण की ट्रेंड रिव्हर्सल पण येतात, राईट. जर याला तोडलं म्हणजे स्पेशली ब्लॅक लाईनला जर तोडला ना या twenty three four five zero, तर आपण एक चांगला बुलिश अपमूव निफ्टीमध्ये बघू शकतो, हे लक्षात ठेवा. एक चांगला ब्लॅक लाईनला तोडला तर आपण एक चांगला बुलिश अपमूव निफ्टीमध्ये बघू शकतो. I hope तुम्हाला समजलेलं असेल काय आहे. हा मोठ्या टाइम फ्रेमचा झोन आहे, एक लास्ट झोन, राईट. हे छोटे छोटे झोन इथे, हा छोटा टाइम फ्रेमचा ट्रेंड मार्क केलेला आहे, हा रेड मोठ्या टाइम फ्रेमचा ट्रेंड आहे, राईट. सो अशा पद्धतीने लक्षात ठेवा. आता ह्या झोनचं काम नाही, मी डिलीट करतो. आता डिस्कस करूया, इथे एक झोन मार्क केलाय मी, डिमांड, राईट. जर उद्या मार्केट कुठे ओपन झालं या झोनमध्ये जाण्याच्या आधी जर इथे टॅप होतं किंवा नंतर पण झालं तर इथे तुम्हाला काही ना काही रिवॉर्ड मिळेल. Twenty three zero zero nine, twenty three nine seven eight, right. ते डिपेंड करते की वरती कुठे सप्लाय रेडी होते त्यावर डिपेंड आहे याचा प्रॉफिट बुक करणं. सो लक्षात ठेवा twenty three zero zero twenty three zero one zero आणि खाली twenty three nine seven seven, हे लक्षात ठेवा. इथे कन्फर्मेशन घ्यायचं की वन मिनिटमध्ये टॅप झाल्यानंतर, वन सॉरी हा चार्ट छोटा दिसत आहे, वन मिनिटमध्ये टॅप झाल्यानंतर हा वरती जातो की नाही अशा पद्धतीने, राईट. आणि पहिला स्टेज आहे की याला जर तोडला, राईट, तर मग तुमचा एक बेरिश व्ह्यू चालू करून द्यायचा आपला बेरिश व्ह्यू मार्केटमध्ये, बेरिश व्ह्यू, राईट. आणि याला जर तोडला तर आणखी बेरिश, राईट. नंतर हा सगळ्या खाली येण्याचे चान्सेस आहे. आणि या झोनला जर तोडला मोठ्या तर एक चांगला फॉल आणखी आपण एक्सपेक्ट करू शकतो, जो की मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेला आहे, राईट. एकाने कॉमेंट केलेला की निफ्टी हंड्रेड जाणार, राईट. बघा आपण फॉल हा जो एक्सपेक्ट करत आहे बेरिश व्ह्यू, हा आपण कधीचाच मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलंय माझा व्ह्यू ट्वेंटी वन थाउजंड, म्हणजे व्ह्यू म्हणजे फंडामेंटली निफ्टीची व्हॅल्यू असायला पाहिजे ट्वेंटी वन थाउजंड, पण आता किती आहे, राईट. लाईफ टाईम हाय किती झालेला तुम्ही बघू शकता, twenty sorry twenty six two eighty पर्यंत गेलेलं मार्केट, राईट. इथे इथनं इतकं करेक्ट झालेलं आहे. त्यावेळेस पासून मी म्हणत होतो की फंडामेंटली निफ्टी हा महागात आहे, twenty one value twenty one thousand value पाहिजे होती, राईट. सो थोडा विचार करून पण कॉमेंट लिहायला हवं, चालेल. पण तुम्ही मित्रांनो लाईक करत नाही, लाईक करायचं विसरू नका. बँक निफ्टीचं डिस्कस करूया आणि कॉमेंट पण लिहित जा जे पण आहे ते तुमच्या मनात. आणि सोबतच तुम्ही जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करूच विसरू नका, राईट. सो ह्या झोन एक नोट करा तुम्ही, twenty two eight four zero आणि खाली twenty two seven six eight, इथून पण थोडा काही रिवॉर्ड तुम्हाला एक्सपेक्ट होऊ शकतो, राईट. पण वरती पण जाऊ शकतो, यात पण काही प्रॉब्लेम नाही. पण इथे इथे जास्त रिवॉर्ड कधी मिळणार, ज्यावेळेस मार्केट ना या स्विंगला तोडून किंवा या ब्लॅक लाईनला तोडून या झोनवर टॅप होणार तेव्हा तो हायली रिवॉर्डेबल बनणार ते, कारण की अप ट्रेंड मध्ये निघून जाणार ना, राईट. सो चला बघूया, मी तुम्हाला सांगितलं इथे कन्फर्मेशन घ्यायचं, सो कन्फर्मेशन घ्यायचं, व्हॅल्यू नोट करा, ओके. बाकीचे झोन मी इथे डिस्कस नाही करत. वरची व्हॅल्यू मी तुम्हाला सांगितली आहे twenty three five five zero, जर ही ब्लॅक लाईन तोडली तर एक बुलिशनेस आपण मार्केटमध्ये बघू शकतो. बाकीच्या व्हॅल्यूज मी इथे डिस्कस नाही करत, वरचे झोन्स तुम्ही प्रिव्हियस व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे बघून घ्या. बँक निफ्टीचं डिस्कस करूया. क्लोजिंग बद्दल सांगतो, गॅप डाऊन ओपन झाला आणि इथे आला तर पडण्याचे चान्सेस आहे, गॅप अप ओपन झाला आणि इथे आला तर वरती जाण्याचे चान्सेस आहेत. सो क्लोजिंग अशा पद्धतीने तुम्ही डील करा. समोर वळूया बँक निफ्टी. बँक निफ्टीमध्ये मी काल व्हिडिओ घेऊन आलो, त्यामध्ये एक झोन मार्क केलेला, राईट, फक्त इथे जवळपास, आणि तुम्ही बघू शकता या झोनमध्ये आपल्याला ऑलमोस्ट राईट तीनशे चारशे पॉईंटचा एक तीनशे पॉईंटचा एक रिवॉर्ड मिळालेला आहे, जो की एक हँडसम रिवॉर्ड आहे बँक निफ्टीमध्ये, राईट. आशा करतो एन्जॉय केलेला असेल तुम्ही हा रिवॉर्ड. नंतर बघा थोडंसं बँक निफ्टीमध्ये ना कन्फ्युजन आहे, राईट. सो हा एक लास्ट स्विंग असू शकतो. बँक निफ्टी इथनं असा कंटिन्यू खाली जर्नी करू शकतो, वरती जर तोडला तर वरच्या डायरेक्शनने जाऊ शकतो, बट वरची डायरेक्शन क्लिअर होते का या झोनने आपण डिसाईड करू या. Fifty one five two four six zero जर याला तोडला तर वरती जाण्याचे चान्सेस आहे, राईट. अशा पद्धतीने लक्षात ठेवा.
थोडं निफ्टी सोबत कोरिलेट करा. खाली एक डिमांड झोन मार्क केला आहे four eight six six five. इथे जर टॅप झाला तर कन्फर्मेशन घ्या वरच्या डायरेक्शन, इथे काही ना काही तुम्हाला रिवॉर्ड मिळणार आहे. नंतर खाली एक झोन मार्क केलेला आहे इथे five four zero four eight zero six nine आणि खाली तुम्ही स्टॉप लॉस जर याचा इथे राहील ना तर बेस्ट होणार या या कॅन्डलच्या लोला, राईट. आणि याला जर तोडला तर आपण एक चांगला फॉल बँक निफ्टीवरती एक्सपेक्ट करू शकतो, जो की forty seven zero nine four पर्यंत जाणार, राईट. अशा पद्धतीने चालेल. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ आवडलेला असेल. तुमचे काही सजेशन्स असणार तर व्हिडिओमध्ये प्लीज लिहा, जेणेकरून मी त्याला इम्प्लिमेंट करून, जर तुम्हाला असं वाटत असेल तर काहीतरी समजत नाही आहे तर तुम्ही प्लीज लिहा व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये, मी त्यावर विचार करून मी ते सजेशन इम्प्लिक इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करणार, कारण ऑलरेडी हे तुम्हाला समजायला पाहिजे, मला तर समजतं मी काय करत आहे, राईट. आणि लाईक करायचं विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, राईट. सो भेटूया आपण उद्या आणि डिस्कस करूया फ्रायडेला काय होणार. Thank you everyone for watching.